हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं सगळं क्लिनिंग झालेलं आहे आणि हॉल मी मागं ठेवलेला आहे, कारण गणपती बाप्पा यायच्या आधी एक एखादा दिवस किंवा दोन दिवस हॉल क्लीन केला तर सगळं कसं असं व्यवस्थित छान चकचकीत वाटतं ना, म्हणून मग मी सगळं केलेलं आहे. आणि अजून तुम्हाला दारात पसारा दिसतच असेल. हो ताईंनो, एक वर्षातनं असं असतं ना, गौरी गणपती दसऱ्याच्या ह्या पिरियडमध्ये एक महिन्यामध्ये मी घरात खरंच नको असलेल्या भरपूर वेस्टेज वस्तू, म्हणजे असं वाटतं की त्यानंतर उपयोगी येतील येतील पण त्याचा खरंच उपयोग होत नाही. मी असेच खरंच कपडे वगैरे किंवा बऱ्याच चपला, आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, इतक्या गोष्टी मी म्हणजे अनवॉन्टेड फेकून दिलेल्या आहेत ना, खरंच खूप जास्त. तसं मी करते, वर्षभराचं सगळंच मी काढते ना, तर देते मी टाकून. तर काल बरेच शूज, चपला, आदिती अनुष्काच्या एक्स्ट्राचं म्हणजे जे की खराब झालेलं खरंच त्याचा यूज होणार नाही असं, का कारण की चांगलं तर काही कोण टाकणार नाही. आणि बरेच कपडे वगैरे काल मी पूर्ण सगळे न वापरणारे किंवा आता वापरून झालेले आहेत आणि त्याचं हे उगाचच ठेवलेले आहेत घरात, ते सुद्धा खरं तर अडगळ वरचेवर ना घरातली कमी केली पाहिजे आहे. अडगळ म्हणण्यापेक्षा आपल्याला वाटतं हे कपडे ठेवावे, ते कपडे ठेवावे किंवा हे ठेवावं ते ठेवावं, कपडे वगैरे थोडे फाटले खराब झालेले जे की आपण वापरायचे बंद केलेत आता ते तर घरात ठेवूच नाही. खरंच काही गोष्टींना आपण घरात कोंबून कोंबून ठेवल्या ना तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे घरात असं अप्रसन्न वाटतं थोडंसं, म्हणजे असं फ्रेश फ्रेश वाटत नाही. तेच तुम्ही काढून फेकून द्या बघा, किंवा सगळं घर मोकळं मोकळं करा, किती छान मोठं घर आणि प्रशस्त किंवा एक पॉझिटिव्हिटी घरात येते. दारातल्या चपला वगैरे वरचे वर कमी केलं पाहिजे आहे, कारण मी तसं करत राहते. त्याच्यामुळे असं घर पण माझं कसं साधं सिंपलच आमचं घर आहे, साधाच कलर आहे, पण दिसताना फ्रेश दिसतं, मोठं लट दिसतं. कारण तेच आहे, उगाच अडगळीचं सामान आणि भरमसाठ गोष्टी मी शोच्या किंवा कुठल्या तस्विरी काही काही सुद्धा भरत नाही. कारण काय होतं, पहिली माझी मुलं तिन्ही लहान होती, त्याच्यामुळं कोणती वस्तू घ्यायची म्हटलं तर ते टेन्शनच असायचं की ते राहतंय का नाहीत, कारण तिन्ही मुलं लहान होती. आणि आता ती सवयच मोडली काही सारखं असं घ्यायचं, म्हणजे ज्या वस्तू लागतात तेवढे. फक्त एकच माझा हातखंड, एकच हँड चुकी होती ती म्हणजे कपड्यांच्या बाबतीत ताईंनो. तर इथे पाल होती म्हणून मी घाबरली, कारण पाल कपाटाच्या मागं असतेच नेहमी, तर ती पण गेली खिडकीतनं. आणि ज तेच तुम्हाला सांगत होते की कपड्याच्या बाबतीत माझं थोडंसं तेवढा हात लईच सैल आहे, सगळी मला ओरडते तर अतिप्रमाणात कपडे मी घेत असते म्हणून, तर तेवढंच, बाकी इतर कोणतीही गोष्ट नसते. आणि भांडं वगैरे जे काही घेईल ना घरात, तर भांडीसुद्धा मला खूप घ्यायला आवडतात आणि मी भरपूर भांडी घेते, पण माझ्या भांड्यावर कुणी रोकटोक लावत नाही, तर कारण मी भांडी घेताना एकदम घणघणीत ती छानच दिसतील, त्याचा वापर होईल अशीच भांडी मी नेहमी घेत असते. वेस्ट जाईल असं भांडं काहीही मी घेत नाही, तर मला तेवढी एक सवय आहे. बाकी म्हणाल तर बाकीच्या गोष्टी ज्या खरंच अनवॉन्टेड आहेत त्यांना ज्या यूज करायच्या नाहीत त्या कमी करून टाका. कपडे वगैरे बेडशीट वगैरे सुद्धा खराब झालेले ना थोडे थोडे त्याचे तुकडे करून सगळं बघा पुसायला वगैरे घेऊन ते खराब करून म्हणजे टाकून दिले तरी चालतात. तर आता तेच माझं सगळं झालेलं आहे आणि हॉल घेतलेला आहे आज आवरायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये ताईनो अर्धाच पार्ट आहे, म्हणजे फक्त टी व्हीचं युनिट जे आहे ना हे कपाट हेच सगळं मी क्लीन केलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कपाट पूर्ण पुढे घेतलं, कपाटाच्या मागचं सगळं झाडलं आणि ज्या खिडक्या आहेत ना ताईंनो तर त्या मागच्या एक चार आठ दिवसात मी सगळ्या खिडक्या क्लीन केलेल्या आहेत. आमच्या समोरच एक कॅम्प्युटरचं दुकान आहे, तर त्यांच्याकडे ते व्हॅक्यूम आहे, म्हणजे हवेचं असतो ना आपलं केस सुकवायचं हेअर ड्रायर, तसं मोठं त्यांच्याकडे ड्रायर आहे, तर ते त्यांच्याकडून मी आणलेलं, दरवेळेसच मी आणते. आणि ते सगळ्या खिडक्या माझ्या क्लीन स्वच्छ पुसून झालेल्या आहेत. फक्त मी म्हटलं की नाही की हॉल तेवढा मागे ठेवलेला आहे. तर आता बघा हॉ एक एकच कप्पा ह्यावेळेस इतकं मी म्हणजे व्यवस्थित असं ना नियोजनबद्ध म्हणतात ना तसं सगळं क्लिनिंग केलेलं आहे. तर आता बघा सगळंच एकदम काढलेलं नाही, वरचा इथं ना सगळं आमचं मेकअपचं साहित्य आहे ताईनो ह्या कपाटात. आणि हे कपाट माझं लग्नातलं आहे, त्याच्या काचा वगैरे बऱ्याच फुटलेल्या आहेत पुढच्या, छान आहे पण कपाट कसं मजबूत आहे, घणघणीत आहे, त्याच्यामुळे ते काय आणि क म्हणजे माझ्या लग्नातलं आहे त्याच्यामुळे ते पहिल्यापासून तसंच वापरतो. आणि ह्या बाहेरच्या कपाटात ना काही वस्तू अशा मी जे ठेवते की आपल्याला चटकन ते घावतील किंवा आपण बाहेर जाताना त्या दिस म्हणजे सापडतील, तर अशा पद्धतीने मी ठेवते. तर आता काय केलं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पाहिलं कपाट पुढं घेतलं, कपाटाच्या मागची धूळ जळमाटं सगळी काढून घेतली. आणि आता कपाटाचा जो वरचा कप्पा होता, जे की इथं टी व्हीच्या वरचे जे कप्पे दिसतात ना तिथं सगळं आमचं मेकअपचं तिघींचं सामान होतं, तिथलं सगळं काढलं, तिथलं झाडलं आणि तिथलं पुसून घेतलं ओल्या कापडाने. आणि T V T V unit जे आहे ना तिथलं सुद्धा सगळं ओल्या कापडानेच मी पुसून घेते. कापड नेहमी असं मऊ घ्यायचं. आता मी ते पोरांचा शर्ट वापरलेला तो यूज केलेला तोच घेतलेला आहे आणि त्यांनी चांगलं पुसून घेतलेलं बघा कपाट आहे, सगळ्या बाजूनं मागून वगैरे कपाट पुसलेलं आहे. आणि ह्या गोष्टी फक्त वर्षातून मला वाटतं एक तीन वेळाच क्लीन होत असतील. एकतर मी संक्रांतीच्या वेळेस, कारण तेव्हा हळदी कुंकू असतं, घरात सगळे येतात, तेव्हा एकदा क्लीन करते, गणपतीला एकदा आणि दिवाळीला एकदा, असं वर्षातून तीन वेळा असं डीप क्लीन होतं. तरी पण असा झाडू तसा मारतच असते. तर सगळं कपाट बाहेरून मागून पुसून घेतलं आणि मागे सारलं. तर ही सगळी कामं कपाट सारा काय सारायची क्लिनिंग करताना कुणी माझ्या हाताखाली नसतं ताईंनो, माझी मला सगळं सारावं लागतं सगळं. जेव्हा तेजस होता तेव्हा मात्र ना मी रविवारी ही सगळी कामं काढायची, मग तो बेड वगैरे सारायला मदत करायचा, पण आता ह्या गोष्टी मलाच कराव्या लागतात. तर आता बघा सगळं ओल्या कपड्यांनी एकदा आणि सुक्या कपड्यांनी एकदा असं घेतलं. तर हा कप्पासुद्धा हे करते. आता इकडचं बघितलं ना टी व्ही आणि त्याच्यावरचे कप्पे ओल्या ह्यानी मी सगळे पुसून घेतले, तर तिथलं सुकतंय म्हणून म्हटलं चला हा कप्पा क्लीन करून घेऊया. तर इथे ना स्वेटर, टोप्या अशाच गोष्टी या कप्प्यात ठेवते आणि सगळ्या पर्स, बाहेर जाताना लागणाऱ्या पिशव्या, बारीक सारीक ज्या गोष्टी असतात, रुमाल वगैरे हे सगळं मी ह्या बाहेरच्या कपाटात ठेवते, जेणेकरून बाहेर जाताना ते चटकन हाताखाली येईल. अशा पद्धतीने जेव्हा आपण कपाट ऑर्गनाईज करतो ना तेव्हा खरंच फायदेशीर ठरतं. तर आता इथला जो वरचा कप्पा होता ना तिथे बरेच आदिती अनुष्काचे स्वेटर म्हणा किंवा तेजसचं पावसाळी जर्किंग असे शॉल वगैरे काही असतात ना त्या गोष्टी सगळ्या इथं होत्या. अशा पद्धतीने बघा ह्या आदितीच्या अनुष्काच्या शॉल आहेत थंडीच्या. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी वरचा कप्पा आधी ओल्या कापडाने आणि नंतर कॉटनच्या स्टोलने क्लीन करून घेतला आणि ज्या त्यावेळेस जी ती गोष्ट ठेवते. तर हे ना आदिती अनुष्काचे लहानपणीचे गुंचे, जे की माझ्या आईनं त्यांच्या बारशाला आणलेली टोपडी म्हणतो ना आपण मोठी गुंच, तर ते आहे. तर ते मी अजून ठेवलेलं आहे आणि ते व्यवस्थित ठेवणार आहे, कारण ते चांगल्या कापडाचं वेल्वेटचं आहे आणि ते त्यांच्याच मुलांना मी देईन तोपर्यंत जरी माझं हे असेल तर त्याच्यामुळे मी ठेवलेले आहेत. तर त्यांना काही काही गोष्टी आहेत ना माझ्या मुलांच्या आठवणी म्हणून मी खरंच एक बॅग गच्च भरून ठेवलेली आहे. जसं की पहिल्यांदा तिघांना जो आपण बाळ असं गुंडाळून नेतो ना बाहेर, तो रुमाल, तिघांचेही पहिल्या वर्षीचे स्कूल ड्रेस, त्यांच्या तोंडावर झाकायचे रुमाल असे असतात ना काय काय बघा आपण डीमार्टमधून वगैरे ते आणलेले. तेजसच्या टाईमला वगैरे डीमार्टचं काय हे नव्हतं, पण आदिती अनुष्काला ते मऊ सग जास्त ठेवलेलं नाही, पण काही गोष्टी आहेत ना की पहिल्यांदा त्या दुपट्यामध्ये त्यांना गुंडळले किंवा बाहेर जाताना त्या रुमालात त्यांना गुंडळले. तर अशी एक मोठीच्या मोठी बॅग आहे तशी स्वच्छ धुवून वगैरे मी ती बेडमध्ये मोठी बॅग भरून ठेवलेली आहे. जेव्हा त्यांची मुलं होतील तेव्हा त्यांना ते देणार, दाखवणार. आणि काय काय छोटे छोटे ड्रेस पण आहेत आदिती अनुष्काचे, जास्त नाही पण थोडं थोडं ठेवले. आदिती अनुष्काचा नर्सरीचा स्कूल ड्रेस आणि तेजसचा अंगणवाडीचा स्कूल ड्रेससुद्धा मी जपून ठेवलेला आहे, पण तो काय दाखव म्हणजे आहे बेडमध्ये, कधीतरी ते काढलं की तुम्हाला दाखवेनच. तर आता बघा वरच्या कप्प्यात जे काही सगळे स्वेटर वगैरे होते ना ते ठेवले. मधला कप्पासुद्धा काढला सेम ह्यानी आणि तोही पुसून घेतला ओल्या सुक्या कपड्याने. ह्या सगळ्या पर्स आहेत, तर ह्यातल्या माझ्या पर्स मी घेतलेल्या आहेत आणि ज्या छोट्या छोट्या दिसतात ना त्या सगळ्या आदिती अनुष्काला आईनं दिलेल्या आहे. आमच्या इकडची यात्रा असली की दुसरं काही नाही, यात्रेत आमच्या इथे देते पोरींना बांगड्या द्यायच्या, ते गळ्यातलं द्यायचं आणि पर्स तर देणारच देणार. सांगून सांगून थकलो की पर्सचं नको, पोरीसुद्धा म्हणतात आई पर्स देऊ नको, आमच्या घरात कपाट उघडले की पर्स अंगावर पडतात. तरी पण आई काय म्हणजे शेवटी आई ती आईच, आजी त्यांची म्हणजे माझी आई, तर ती त्यांना दरवर्षी ती पर्स देतच असते. त्याच्यामुळे आमच्यात अनलिमिटेड पर्स आहेत. बाकी आम्ही सगळ्यांना सांगितले आम्हाला पर्स सोडून सगळं देत जावं, कारण ते काम आईचं आहे. दरवेळेस आमच्या गावच्या यात्रेला, माहेरची जेव्हा यात्रा असते तेव्हा ते देतात. तर आता बघितलं सगळं ताईनं वरचं ना पुसून घेतलं, जे ते कपडे तिथंच बघा सुकवला तो कप म्हणजे सुक्या कपड्यानी कपाट पुसून घेतलं आणि तिथले कपडे तिथंच टाकले. तर ताटावर झाकायचा रुमाल आणि एक पिशवी दाखवली मी तुम्हाला, ब्लाऊज पीस तिथं सगळे ठेवलेले आहेत चांगले, जेणेकरून आपण बघा आता आलं अचानक कोणी तर आम्ही तर असं कधीच कोणी करत नाही की अचानक आले आणि त्याची ओटी वगैरे भरली नाही. नेहमी मी ओटी भरते, कुणी पण येऊ देत, कुणीही येऊ दे, मी पीस नारळ आणि कसलं म्हणजे कसं का असं ना साधं भोळं, पण मी ओटी नेहमी कोण सुवासनी किंवा असं घरात कोण आलं की भरत राहते. मग ती सगळी पिसं मी बाहेरच ह्याच कपाटात ठेवलेली आहे, जेणेकरून आला अचानक कोण तर बाहेरच बसतं, मग तिथल्या तिथं बाबा पीस काढलाय आणि ओटी भरल्या असं होतं. ते सगळं पीस आणि आता गणपतीला जे लागणार आहे पडदा कवर ते सगळं इकडे वरच्या कप्प्यात काढून ठेवलेलं आहे. आणि आता इकडे बसलेले आहे हे सगळं बघा, वर्षभर हे सगळं मेसी होतं बरं का, कारण आधी ते अनुष्काचं सारखं बघितलं ना कार्यक्रम स्कूलमध्ये असतात, मग हे काढ ते काढ ह्या गोष्टी सगळ्या होतात. आणि मग आता वेगवेगळं करायचंच झालं नव्हतं. आता लास्ट टाइम मला वाटतं त्यांनी मंगळागौर त्यांची होती ना श्रावणातल्या पहिल्या मंगळवारी, त्या दिवशी त्यांचा कार्यक्रम झाला होता स्कूलमध्ये मंगळागौरचा, त्या दिवशी ते आवरलेलं तेव्हा सगळं आणलेलं असंच कोंबलेलं बघा. तर या पद्धतीने जे लागणार होतं ते बघा ताईनो या पद्धतीने काढलं आणि हे सगळं एवढं वेस्टेज काढून टाकलेलं आहे. आणि आता बघा गौराईला सुद्धा जे घालायचं आहे ना ते आदिती अनुष्काचं, माझे मंगळसूत्र, मेकअपचं साहित्य सगळं ज्याचं त्याचं असं ठेवलेलं आहेत. सगळ्यांच्या तिघींच्या बांगड्या वेगळ्या, गजरे, काचेच्या बांगड्या वेगळ्या, एक मेकअपचा हा प्रॉपर बॉक्स म्हणजे चेहऱ्याचा मेकअप करायचा त्याचं, आदिती अनुष्काच्या क्लिपा, असं सगळे कंपार्टमेंट केलेले आहेत. म्हणजे हे छोटे मोठे डबे असे केलेले आहेत जेणेकरून ना व्यवस्थित बघा असं सगळं बसलेलं आहे. ते सगळं भरलं आणि वरती ठेवून दिलं. आणि आता जो काय टी व्हीपासूनचा वरचा कप्पा आहे ना तो व्यवस्थित सगळा सेट झालेला आहे. आणि आता एवढा वेस्टेज निघलेला कचरा आहे आणि सारखा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की झाडू सारखा मारून घेते, कारण काय झालं धुळीत मग ही सगळी कपडे त्यांना मी तुम्ही म्हणाल अशीच ठेवते, धुत नाही, नाही हे सगळं त्यांना वरचेवर वापरलेलं असतं, क्लीन सगळं आहे, पण ना स्वच्छ करणं सणासुदीला असं गरजेचं असतं, म्हणून ते मी पुसून वगैरे घेते. धुवायची काहीच गरज नाही, ह्याला वास वगैरे येत नाही. मी व्यवस्थित ते कम्फर्टमध्ये धुवून आणि डांबर गोळ्या वगैरे ठेवलेल्या होत्या. तर आता ह्या खालच्या तीन कप्प्यात ना ताईनो मी कपडे म्हणजे आता ही जे कपडे आहेत ना, सॉरी हे जे कपाट आहे ना खालचे तीन कप्पे, तर इथे फक्त मी सगळे बेडशीट, उशीचे कवर, दाराचे पडदे, बे स्वेटर म्हणजे मिस्टरांचे स्वेटर आणि एक्स्ट्राचे, आमच्यात सगळ्यांना तीन तीन चार चार स्वेटर आहेत, म्हणजे पावसाचे, मिस्टरांचे वगैरे ते, तर ते सगळं आता काढलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय त्यांना एकही घाण नाही आहे किंवा घडीसुद्धा मोडलेली नाही, सगळं व्यवस्थित आहे. फक्त काही काय ज्या घड्या विस्कटलेल्या होत्या ना त्या सगळ्या अशा झाडून घेतलेल्या आहेत. आधी मध्ये मी आपण पडदे बेडशीट तर हे चेंज करतो, त्याच्यामुळे धुवून मी ह्या कप्प्यात ठेवते. आतमध्ये कपड्याच्या कप्प्यात हे जर गेल्या नाही या वस्तू तर मग खाली वर होऊन विस्कटा होतो आणि उगाच आतमध्ये पण सगळं मग मेसी होतं, डिस्टर्ब होते आतली कपडेसुद्धा, त्याच्यामुळे मग ही तर मी हे बाहेर सगळं ठेवते. तर बघू शकताय सगळे हे एवढे बसकर, हे बेडशीट, खूप सारे माझ्याकडे बेडशीट आहेत ताईनो, पण तुम्हाला कधीच एवढे छान छान बेडशीट आमच्या बेडवर दिसणार नाहीत, कारण मला कशी सवय असं जास्त बेडशीट नाही मी वापरत.
थोडक्यातच म्हणजे जर आज हे धुतलं ना तर कधी कधी दुसरं पण मी टाकत नाही. धुतलेलं सकाळी मशीनमध्ये दुपारपर्यंत वाळतं, मग मी तेच नंतर टाकते. आणि दोन दोन बेडशीट अशीच मी दोन चार महिन्याला खराब करते आणि परत दुसरा जोड काढते अशा पद्धतीने. तर हे आहेत सोप्याचे कवर, तर हे गणपतीसाठीच, मग ते सुद्धा आता वर काढून ठेवले. म्हणजे सणासुदीला हे असे चांगले भारीतले आहेत ना, तर ते मी सणासुदीलाच अशा पद्धतीनं वापरते. ते सुद्धा ताईंनो स्वच्छ धुतलेले, कंपर्टमध्ये डांबर गोळी टाकलेली, सगळं स्वच्छ आहे. ह्याला कसला कुबट घाणेरडा वास नाहीये, म्हणून फक्त बघा अशा पद्धतीने इकडे ठेवलेले. तर हा पूर्ण कप्पा ताईंनो बेडशीट, उशीचे कवर, परत असे पडदे, दाराचे पडदे, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मधला कप्पा जर होता ना तो सुद्धा तिथं स्वेटर वगैरे ते पण नीट ठेवलेलं आहे, सगळं स्किप झालेलं आहे. आणि इथे बघा, इथे हा कप्पा एक आहे, म्हणजे इथं बाकीची जी कपडे होती ना मोठमोठी, तर ती अशी वेगवेगळी ठेवलेली, तर ती सुद्धा आता एका मोठ्या ह्या पिशवीत घातली. म्हणजे कसं जागेचं बरोबर नियोजन होतं आणि त्या पिशवीत सगळं जे काही एक्स्ट्राचं होतं ते सगळं ठेवलं. आणि इकडे गावाला जाताना वगैरे ती बॅग असती ना, ती सगळी इथे ठेवलेली आहे. आता बघा ताईंनो, कपाट फायनली सगळं सेट झालेलं आहे. तुम्हाला हे फक्त दहा बारा मिनिटात दिसतंय, पण मी सकाळी ताईंनो सगळं काम अकरा वाजता झाल्यापासून ना हे कपाट काढलेलं, जवळजवळ माझं हे दोन अडीच वाजता एवढं कपाट माझं उ आवरून झालेलं आहे, पण क्लीन झालेलं आहे. टी व्ही वगैरे पुसून घेतलेला आहे. हा कप्पा इथलं सुद्धा सगळं पुसून झालेलं आहे. तर इकडे बघा अशा पद्धतीने आता अजिबात मेसी दिसत नाही. इतकं जुनं कपाट आहे तरी पण ते स्वच्छ दिसतंय. तर इथे सुद्धा मोठे स्वेटर, आमचे स्वेटर आहेत ते, आणि इकडच्या कप्प्यात सगळे बेडशीट वगैरे जे की तुम्ही बघितलं, हा दरवाजा थोडा तुटलेला आहे. आणि आता हे सगळं काम झालं आणि इथून पुढे संध्याकाळचं थोडंसं तुमच्याशी मी